राज्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची एक बातमी आली आहे. एकूण या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी सरसकट अठरा हजार सहाशे रुपये मिळणार आहे. याबाबत शासन निर्णय देखील आला आहे. ते कोणते पात्र सात जिल्हे आहे याविषयीची माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. बघा जी आर मार्च दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याबाबतचा हा जी आर महाराष्ट्र शासनामार्फत दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला आहे. यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासन निर्णय काय आहे ते बघा. मार्च दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता या शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार चौवेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचवीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची आता मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, आता बघूया या निधीसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांची यादी. यामध्ये पात्र झालेल्या जिल्ह्यांची नावे आणि मंजूर करण्यात आलेला निधी देण्यात आला आहे. ज्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी अठ्ठ्याहत्तर लाख अडुसष्ट हजार रुपये तर मे दोन हजार चोवीसच्या नुकसानीसाठी एक कोटी ब्याण्णव लाख सहासष्ट हजार रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तीन कोटी आठ लाख चोवीस हजार रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अठ्ठावीस लाख सत्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यासाठी सदतीस कोटी चाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये निधी मंजूर झाला आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एप्रिल दोन हजार चोवीससाठी त्र्याहत्तर लाख बारा हजार रुपये तर मे दोन हजार चोवीससाठी बावन्न लाख अकरा हजार रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, मंजूर झालेल्या या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.